शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला तुमच्या शेतात कोणतंही पीक असू द्या, या पिकांना आपल्याला काय वापरायचंय तर मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे अंडा ताक गूळ संजीवक. हो शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये 12 महिने पिकं करत असताना काय होतं लक्षात घ्या, आपण महागडी रासायनिक बुरशीनाशक, कीटकनाशक, टॉनिक हे आणत असतो आणि यांची फवारणी करत असतो. मग त्याच्याऐवजी जर आपण आपल्या पिकाला अंडा ताक आणि गूळ याचा वापर केला तर किती भारी काम होईल ना. मग या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या पिकांना होणारे जबरदस्त फायदे कशाचे, ताक, अंडा संजीवक आणि गूळ याचे कशा पद्धतीने असतील, मग नेमके हे द्रावण बनवायचं तरी कसं आणि यामुळे तुमच्या पिकांना होणारे जबरदस्त फायदे, तर याचीच माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये म्हणजेच शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, इथून मागे आपण अंडा ताक संजीवकाची व्हिडिओ बनवल्या, जवळपास 5 ते 10 व्हिडिओ बनवल्या. मग त्या मिरची पिकावर असतील, कांदा पिकावर असतील, वांगे पिकावर असतील, मेथी पिकावर असतील, टोमॅटो पिकावर असतील, असंख्य व्हिडिओ बनवल्या. त्यामधून शेतकऱ्यांना बराचसा फायदा झाला. पण यामध्ये आता आपण ऍड करतोय तर तो म्हणजे गूळ. मग ह्या अंडा ताक आणि गुळामुळे कशा पद्धतीने पिकांना फायदे होतील तर माहितीला सुरुवात करूया. त्यासाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आज ही व्हिडिओ पाहतात, नक्की सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये सध्याच्या घडीला कांदा असू द्या, मिरची असू द्या, वांगी असू द्या, टोमॅटो असू द्या, झेंडू असू द्या, कोबी असू द्या, फ्लावर असू द्या, कलिंगड पीक असू द्या, त्याचबरोबर फळबाग, मग ती संत्रा असेल, आंबा असेल, पेरू असेल, चिकू असेल, कोणतंही पीक तुमच्या शेतात असू द्या, ह्या पिकांना लागवडपासून तर काढणीपर्यंत जोपर्यंत तुमचं पीक आहे तोपर्यंत ही फवारणी करायची. मग ही फवारणी करते वेळी आता आपण द्रावणाला सुरुवात करतोय. तर सुरुवातीला आपल्याला घ्यायचंय अंडी. आता अंडी घेतोय वेळी तुम्ही गावठी कोंबडीची घ्या, नाहीतर बॉयलर कोंबडीची घ्या, कोणतीही घ्या. प्रति पंपाचं प्रमाण पाहूया आणि नंतर प्रति एकरचं प्रमाण पाहूया. अंडी सांगितली, पण यामध्ये आपल्याला ताक किंवा दही हे घ्यायचे. आता दही किती घ्यायचंय तर लक्षात घ्या, त्याआधी आपण गुळ पाहूया. यामध्ये गुळ घ्यायचा. तर लक्षात घ्या, अंडी घेतेवेळी प्रतिपंपासाठी 2 अंडी आणि 1 एकरसाठी मिनिमम 12 अंडी घ्यायची, लक्षात घ्या. आणि यामध्ये आपल्याला जे ताक किंवा दही सांगितलंय ना, तर हे घेतेवेळी मिनिमम 2 ते 3 लिटर याप्रमाणे घ्यायचंय. आता भरपूर शेतकरी म्हणतील की आम्हाला एवढं शक्य होत नाहीये, तर लक्षात घ्या, आपल्या जवळील शेजारी असतील यांच्याकडनं दही घ्या, त्याचं मुरवणी घ्या, तुमच्याकडे दूध असेल याच्यात टाका, हे बनवा, हॉटेलमधून आणा, हे बनवा आणि 2 ते 3 लिटर दही ताक बनवा. आणि यामध्ये आपल्याला 500 ग्रॅम गुळ घ्यायचा. आता हे द्रावण कशा पद्धतीने आहे, हे वापरायचं कसं, याची एक्सपायरी डेट कशी आहे, यामुळे होणारे जबरदस्त फायदे लक्षात घ्या. आपल्याला लागणार आहे एक बरणी, जी आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती, त्यातले काही तुम्हाला फोटो दिसत असतील. ही बरणी घ्यायची, यामध्ये आपल्याला 12 अंडी फोडायची, टरफल घ्यायची नाही, टरफल बाजूला ठेवायचे. यामध्ये 2 ते 3 लिटर ताक किंवा दही घ्यायचं आणि यामध्येच आपल्याला 500 ग्रॅम गुळ, गुळाचा खडा टाकू नका बरं का, काय करा, गुळ बारीक करा आणि हा ह्यामध्ये टाका. हे द्रावण हलवायचंय आणि जी बरणी तुम्हाला सांगितलेली आहे मी, तर ही बरणी प्लास्टिकची पाहिजे. आता काही शेतकरी म्हणतील बरणी, तर तुमचे जे किराणा मालाचं दुकान असेल गावात तिथं जा, हे बरणी घेऊन या, यामध्ये हे द्रावण करा, एक हलवून घ्या, एक जीव करा हे द्रावण आणि झाकण लावून घ्या बरणीचं आणि कुठंतरी साईडला कोपऱ्यामध्ये ठेवा, कारण याचा उग्र वास आलेला दिसतो. आता सकाळ संध्याकाळ आपल्याला हे हलवायचे आणि बरोबर चौथ्या दिवशी हे फवारणीला काढायचंय. बाय लक्षात घ्या, चौथ्या दिवशी याची विल्हेवाट लावायची म्हणजे फवारणी करायची आणि फार फार तर 8 दिवसापर्यंतच याचा वापर करायचा आहे. तिथून पुढे जर गेले तर याचे रिझल्ट येणारच नाही, याची काळजी घ्या. आता तुमच्या शेतात कोणतंही पीक असू द्या, मग गहू असू द्या, बाजरी असू द्या, हरभरा असू द्या, कांदा असू द्या, वेलवर्गीय भाजीपाला, तरकारी, फळ पिकं कोणतेही असू द्या, यांचा वापर कसा करायचा. सुरुवातीला आपल्याला 15 लिटरचा जो शिकार पंप, बॅटरी पंप असेल याला वापरायचे 50 मिली. सुरुवातीला 50 मिली वापरा, त्याच्यानंतर हे वाढवत जायचंय. आपल्याला 5-5 दिवसाच्या अंतराने फवारण्या करायच्या, मग 100 मिली करायचंय, त्याच्यानंतर 15 दिवसांनी गेल्यानंतर 150 मिली करा प्रतिपंप, त्याच्यानंतर आपल्याला 200 मिली प्रतिपंप घेऊन याची फवारणी करायची. यामुळे काय होणार आहे लक्षात घ्या, अंड्यामध्ये आहे अमिनो.
आणि ताकामध्ये आहे बुरशीनाशक, म्हणजे ताक हे बुरशी नियंत्रण करण्याचं काम करतं. तर गुळामध्ये काय आहे, कॅल्शियमची मात्रा बघायला मिळते निश्चित स्वरूपात. तुम्ही हे एकत्र करून ठेवल्यानंतर तुम्हाला गुळामुळे काय होणार आहे की जे जीवाणू आहे तर हे मल्टिप्लाय होण्याचं काम करणार आहे, म्हणजेच यांची क्षमता वाढण्याचं काम करणार. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमच्या पिकावर फवारणी करणार आहे मग तुमच्या पिकाचा हिरवेगारपणा, काळोखी, ग्रीनरी, शायनिंग टिकून राहणार. मार्केटमध्ये जे आपल्याला जे टॉनिक आणतो आपण प्रत्येक फवारणीमध्ये कोणत्याही पिकाला, ज्यामध्ये अमिनो लिहिलेलं असतं बघा, तर हे आणायचीच गरज नाही. कशाला आणता तुम्ही, हे तयार करा आणि हे फवारणी करा. कारण प्रत्येक फवारणीमध्ये शेतकरी ॲमिनो ॲसिड आणतो, तर ॲमिनो ॲसिडची कमतरता हे भरून काढणार आहे. त्याचबरोबर जे बुरशी आहे, बुरशीच्या नियंत्रणासाठी 100% फायदा करणारं एक जबरदस्त अंडा ताक गूळ संजीवक टॉनिक आहे. आणि एकंदरीतच तुम्ही हे सर्व घटक तुमच्या पिकांना फवारणी करत असाल, फुलधारणा जास्त प्रमाणे, फळधारणा जास्त प्रमाणे, क्वालिटी चकाकी ही जास्त प्रमाणे तुमच्या पिकांना दिसून येणार आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आलं की याची विल्हेवाट जी फवारणीचं नियोजन आहे तर हे कसं करायचं, तर लक्षात घ्या, फुलकळी अवस्थेमध्ये, फळधारणा अवस्थेमध्ये तुम्ही करू शकता. आणि विशेष म्हणजे करपा रोगावर सुद्धा 100% नियंत्रण मिळतं, पण नॉर्मल प्रमाणात करपा पाहिजे तर तुम्हाला रिझल्ट आलेला एकंदरीत दिसून येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, मी तुम्हाला ही जी काही माहिती सांगितलेली आहे तर ही माहिती सांगते वेळी लक्षात घ्या, milind_bhore आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण इथून मागे अंडा ताक संजीवकाची व्हिडिओ बनवले आहेत. 4 ते 5 पिकांवर याचा प्रयोग केलेला आहे, तो यशस्वी देखील ठरलेला आहे. आणि मी स्वतः माझ्या शेतात पिकांना फवारणी करतो, त्यामुळे मला जो रिझल्ट येतो तो तुमच्यासमोर मी सांगण्याचा निश्चित स्वरूपात प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सर्व पिकांच्या रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढीसाठी मार्केटमधून औषधं आणतेवेळी कमी स्वरूपात आणा, पण हे अंडा ताक गूळ संजीवक तुमच्या पिकांना एकदा वापरल्याशिवाय राहू नका. आता ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील milind_bhore आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.